आज मला माझ्या व्यवसायाबद्दल माहिती विचारली ती सगळी माहिती मी त्यांना त्यांना केली पण आज ह्या गोष्टीचं माहीत राहिलं की आम्हाला करावी लागली जरी तुमची चौकशी तुम्हाला प्रश्न विचारले असतील नाही विचारले तरी तुम्हाला बसून राहायचं एसीबी कडून आमदार राजन साळवी यांच्या पत्नी अनुजा साळवी यांची चार तास चौकशी झाली एसीबी कार्यालयातल्या आरोपींच्या रजिस्टरवर सही करावी लागल्यानं राजन साळवी यांच्या पत्नीला नंतर आश्रू अनावर झाले माध्यमांशी बोलताना त्यांना रडू कोसळलं राजन साळवी यांच्या पत्नीची आज व्यवसाय आणि मालमत्ते संदर्भातली चार तास चौकशी झाली उद्यादेखील राजन साळवी आणि त्यांच्या कुटुंबियांना चौकशीसाठी हजर राहावं लागणार आहे आमदार राजन साळवी यांच्या वहिनी आणि भाऊ यांची अजूनही चौकशी झालेली नाही या चौकशीनंतर राजन साळवी व त्यांच्या पत्नी या दोघांनीही माध्यमांशी संवाद साधला तेव्हा एसीपी कार्यालयातल्या आरोपीच्या रजिस्टरवर सही करावी लागली असं म्हणत राजन साळवी यांच्या पत्नी अनुजा साळवी यांना अश्रू अनावर झाले आज मला माझ्या व्यवसायाबद्दल माहिती विचारली ती सगळी माहिती मी त्यांना पूर्ण केली पण आज ह्या गोष्टीचं वाईट वाटलं की आम्हाला आरोपीच्या रजिस्टरमध्ये सही करावी लागली आरोपीच्या रजिस्टर मध्ये आम्हाला सही करावी लागली आणि मी आम्ही त्यांना मी त्यांना जेव्हा सांगितलं की आम्ही इथे हजर राहतो पण त्यांनी आम्हाला एक ते पाचच्या वेळात जरी तुमची चौकशी तुम्हाला प्रश्न विचारले असतील नाही विचारेल तरी तुम्हाला इथे बसवून राहायचंच आहे म्हणजे एक ते पाचच्या वेळात आम्हाला कंपल्सरी चार तारखेपासून आठ तारखेपर्यंत सका म्हणजे एक वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत इथे बसवून ठेवणार त्यावेळेला आमची चौकशी होईल आज माझी चौकशी पूर्ण झाली कागदपत्र पूर्ण केले त्यांना जेवढे पाहिजे होते तरी पण मी उद्या आणि आठ तारखेपर्यंत यायलाच लागणार आहे असे त्यांना कोर्टाच्या आदेश दिल्यामुळे त्यांनी आम्हाला तसं सांगितलं त्यावेळी राजन साळवी आपल्या पत्नीला सावरताना दिसले त्यानंतर राजन साळवी यांनी देखील या चौकशी संदर्भातली माहिती माध्यमांना दिली अँटी करप्शन कार्यालयाच्या वतीने आज दुपारी एक वाजल्या असून पाच वाजेपर्यंत माझी पत्नी आणि माझा मुलगा यांना चौकशीसाठी बोलवलं होतं त्या पद्धतीने आम्ही कुटुंब या ठिकाणी आलो त्या ठिकाणी त्यांनी सकाळपासून आतापर्यंत विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं त्यांना आम्ही दिली आवश्यक ती कागदपत्रं दिली आणि अशा तऱ्हेने आजचा दिवस आमचा संपलेला आहे उद्या पुन्हा एकदा सकाळी एक वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत इथे हजेरी लावायची आहे त्यामध्ये सुद्धा अधिक माहिती विचारली जाईल ती माहिती आम्ही देण्यास तयार आहोत आज कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले किंवा काय आता आजच्या दिवसभरामध्ये माझी पत्नी अनुजा तिच्या व्यवसायासंबंधीचे उत्पन्नासंबंधीचे जे कागदपत्र होते ते त्यांनी आज त्या ठिकाणी माहिती घेतलेली आहे आज तिची माहिती संपूर्ण माहिती पूर्ण झालेली आहे कागदपत्राची उद्या सकाळी च्या वेळेमध्ये शुभमचं घेतलेलं असं मला अपेक्षित आहे या सार्यावरती तुमचं म्हणणं काय खाली कमेंट बॉक्स मध्ये अवश्य कळवा आणि पाहत राहा लोकमत धन्यवाद